जय शिवराय. जागतिक मलेरिया दिन पंचवीस एप्रिल. प्रत्येक वर्षी पंचवीस एप्रिल रोजी जागतिक मलेरिया दिन साजरा केला जातो. यामागील उद्देश म्हणजे मलेरिया या गंभीर आजाराविषयी जनजागृती करणे आणि त्याच्या प्रतिबंध व नियंत्रणासाठी उपाययोजना करण्यास प्रो लोकांना प्रोत्साहन देणे. मलेरिया हा आजार संक्रमित मादी डासीच्या डासाच्या चाव्यामुळे होतो आणि तो जीवघेणा ठरू शकतो. जागतिक आरोग्य संघटनेने डब्ल्यू एच ओने दोन हजार सात साली या दिवसाची सुरुवात केली. दरवर्षी या दिवसासाठी एक ठराविक थीम असते, जी मलेरियाच्या प्रतिबंध, उपचार आणि नवीन संशोधनावर आधारित असते. मलेरिया हा आजार टाळता आणि बरा करता येतो, तरीही अनेक देशामध्ये तो अजूनही मोठी आरोग्य समस्या आहे. लहान मुले आणि गरोदर महिलांना या आजाराचा सर्वाधिक धोका असतो. मच्छरदाणी वापरणे, कीटकनाशक फवारणी करणे आणि साचलेले पाणी दूर करणे हे काही सोपे उपाय मलेरिया रोखण्यासाठी उपयुक्त ठरतात. जागतिक मलेरिया दिन आपल्याला आरोग्यसेवा क्षेत्रात गुंतवणूक करण्याची, ग्रामीण भागात जागरूकता वाढवण्याची आणि उपचार व लसीकरणासाठी संशोधनाला पाठिंबा देण्याची आठवण करून देतो. सरकार, संस्था आणि सामान्य नागरिक यांनी एकत्र येऊन मलेरियाचा नायनाट करण्यासाठी काम करणे आवश्यक आहे. चला, आपण सर्वजण मिळून मलेरिया विरोधी लढा देऊया आणि आपले पर्यावरण सुरक्षित व आरोग्यदायी ठरवूया. धन्यवाद.